महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी समाज एकत्रीकरणासाठी आपल्या कार्याचा झंझावात हा नाशिक जिल्ह्यापुरता मर्यादित न ठेवता जिल्ह्याबाहेर अर्थात ठाणे जिल्हा व मुंबईत देखील आपल्या कार्याचा ठसा उमटवला असून त्या ठिकाणी देखील वंजारी महासंघाची कार्यकारिणी जाहीर केली आहे. शहापूर, कल्याण, ठाणे, मुंबई आदी ठिकाणच्या समाज बांधवांना वंजारी समाजाच्या न्याय हक्कासाठी एका छताखाली बांधवांना एकत्र आणण्याचे कार्य केले आहे.
नुकतेच महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी वंजारी महासंघाचे कार्य हे महाराष्ट्रभर पसरवण्याचे कार्य हाती घेतले असून नाशिक जिल्ह्यानंतर आता त्यांनी त्यांचे कार्य जिल्हाबाहेर नेत ठिकठिकाणी वंजारी महासंघाची कार्यकारिणी तयार करण्यात येत आहे. यावेळी कल्याण येथे संपन्न झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात त्यांनी शहापूर तालुका अध्यक्षपदी दिलीप काकड, ठाणे जिल्हाध्यक्षपदी गणपत काकड यांची निवड जाहीर करण्यात येऊन त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. तसेच शहापूर उपतालुका अध्यक्ष म्हणून उत्तम काकड यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे, सिन्नर तालुका उपाध्यक्ष विलास दराडे, मंगेश दराडे आदींसह समाज बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझे नाव गणपत रामनाथ काकड, राहणार शहापूर, ठाणे जिल्हा. तसेच छबू कांगणे हे उपाध्यक्ष वंजारी समाज महासंघ. तसेच त्यांनी मला ठाणे जिल्हा अध्यक्षपदी जो वंजारी समाजाच्यासाठी अध्यक्षपद दिले, त्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच प्रत्येक तळागाळातील माझ्या समाज बांधवांना एकत्र करण्याचे मी आटोकाट प्रयत्न करील, जेणेकरून जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त समाज वाढीसाठी मी माझे होईल तेवढे प्रयत्न करत राहील.
माझे नाव दिलीप रामनाथ काकड. महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष छबू कांगणे साहेब यांनी मला तालुका अध्यक्षपदी जी जबाबदारी दिली आहे वंजारी समाजाबद्दल, मी आटोक्यात आपल्या समाजासाठी पूर्णपणे प्रयत्न करल आणि जेवढे तळागाळातल्या सगळ्या लोकांना आम्ही जमा करू आणि शहापूर तालुक्यात पूर्ण सगळा समाज एकत्र करू. तसेच ठाणे जिल्ह्यातसुद्धा सगळे लोक आम्ही एकत्र करून आमचा छबू कांगणे साहेब यांना पूर्ण आपला समाज एकत्र करू आणि साथ देऊ.
माननीय छबू कांगणे साहेब यांनी मला शहापूर तालुका उपाध्यक्षपदी निवड केली, याबद्दल त्यांचे मी आभारी आहे. समाजासाठी, वंजारा महासंघासाठी मी आटोक्याने प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी विलास लक्ष्मण दराडे, सिन्नर तालुका, जिल्हा नाशिक, उपाध्यक्ष वंजारी महासंघ.
छबू कांगणे साहेब, आम्ही आमच्या टीमचा विषय झाला की आपल्याला मुंबई दौरा करायचा आहे, मग त्यामुळं मग आम्ही काल ठरवलं ठाणे, मुंबई, कल्याण, गोरेगाव, ताडदेव इथे जाऊन आपल्याला काही निवड करायची आणि त्यामुळे आम्ही आज सिन्नरहून निघालो. येतानाच घोटी शहरात छबू कांगणे आमचं सगळ्यांनी तिथं मुतडक साहेबांनी आमचं स्वागत केलं. त्याच्यानंतर आम्ही खर्डीला आलो, खर्डीवरून शहापूरला आलो. शहापूरला आल्यानंतर जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, उपतालुकाध्यक्ष यांची निवड केली कांगणे साहेबांनी. कांगणे साहेबांचा त्यांनी सत्कार केला, मान दिला आम्हाला सर्वांना. पत्र इथं आल्यानंतर श्री गणपत रामनाथ काकड यांची ठाणे जिल्हा अध्यक्षपदी निवड केली. त्यानंतर दिलीप रामनाथ काकड यांची शहापूर तालुका अध्यक्षपदी एकमताने आम्ही सगळ्यांनी मिळून निवड केली. त्याच्यानंतर उत्तम भिकाजी काकड यांची शहापूर उप तालुका अध्यक्षपदी निवड केली आणि एकदम खेळीमेळीत आमचा हा कार्यक्रम झाला. इथं बरोबर समाज बांधव आमची जवळजवळ दोन तासापासून वाट पाहत होते, पण रस्त्यात काय कारणामुळं प्रत्येक ठिकाणी थांबत थांबत आलो, त्यामुळं थोडा वेळ लागला आणि मध्यंतरी थोडा पाऊस पण लागला आणि त्यामुळं हा कार्यक्रम आमचा एकदम व्यवस्थित पार पडला. छबू कांगणे साहेबांचे त्यांनी धन्यवाद मानले, आभार मानले आणि त्यांनी सांगितलं की साहेब तुम्ही आले आम्हाला फार आनंद झाला, आम्ही तुमची भरपूर दिवसांनी वाट पाहत होतो. आम्ही भरपूर वेळेस इथं काही ज महिला असतील, पुरुष असतील, ते असे थांबून वाट पाहून गेले, पण तरी पण त्यांनी आज आम्हाला इथं आल्यानंतर भरपूर आमच्या चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम जाहीर झाला. आणि त्यांनी सांगितलं, काकड साहेबांनी, जिल्हाध्यक्षांनी सांगितलं का आम्ही समाजाचं काम शंभर टक्के चांगल्या पद्धतीने पार पाडू, काही अडीअडचणी भविष्यात आम्ही तुमची मदत घेऊ, पण समाजाचं शहापूर असेल, वाशिंद असेल, कल्याण असेल, ठाणा असेल, सर्व भागामध्ये आम्ही समाजाचं तळागाळापर्यंत काम करू आणि काही अडचण आली छबू कांगणे आम्हाला तुम्ही मदत करा. त्यांना आम्ही छबू कांगणे साहेबांनी त्यांना शब्द दिला, काही काही अडचण आली तर मी तुमच्याबरोबर आहे, अण्णा आहे, आम्ही सर्व टीम आहे, काडेसाहेब आहे. आणि त्यामुळं त्यांनी सर्वांनी छबू कांगणे साहेबांचे आभार मानले. मी परत त्या सर्व टीमचे, कराड काकड साहेबांचे, कुटुंबाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव वनिता दिलीप काकड. अ, कांगणे साहेब आमच्या घरी आले आणि माझ्या मिस्टरांना जी जी कामगारी सोपवली आहे ती चांगल्या रीतीने पार पाडू. अ, सगळे वंजारी समाज एकत्र करू. त्यांनी आम्हाला पद दिल्याबद्दल मी अ, महिला पण एकत्र गोळा करून.
गर्दी वाढली.
वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य, आमचे स्थापक अध्यक्ष गणेश खाडे सर यांनी माझ्यावर उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी दिली आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा पूर्ण केला आहे. आता बाहेर मुंबईला निघालो होतो आम्ही. आता आता आम्ही घोटीवरून शहापूर आलो आहे. शहापूरमध्ये इथे येऊन आम्ही वंजारी महासंघाचे काही पदं निवड केली आहेत आणि या पदामध्ये दिलीप काकड साहेब यांची शहापूर तालुका अध्यक्षपदी निवड केली आहे आज आणि उपाध्यक्षपदी उत्तम काकड, आणि गणपत काकड यांची जिल्हाध्यक्षपदी निवड केली आहे. त्यांनी मला काकड साहेबांनी मला फोन केला का आम्हाला पण पद द्या, आम्हाला समाजाचे कामं करायची. म्हणून ठीक आहे, तो आठ दहा दिवसापासून ते मला फोन करत होते. आज टाईम भेटला, आम्ही आज इथं आलो आहे. आमची टीम आहे सिन्नर तालुक्याची, आमचे तालुक्याचे उपाध्यक्ष आमच्याबरोबर आहेत. आज त्यांना पद दिल्यावर ते त्यांना मी सांगितलं, पदं नुसते कामापुरते घेऊ नका, कामं केले पाहिजे सगळी, नाही तर पदं घेऊन काही फायदा नाही. ते बोलले प पदं आम्हाला दिले पण आम्ही पूर्ण तालु जिल तालुक्याची व जिल्ह्याची पूर्ण निवड पूर्ण गावागावात जाऊन आम्ही समाजाला एकत्र करू, तालुक्यामध्ये जाऊ, तालुका अध्यक्ष करू, तालुका उपाध्यक्ष करू, सगळे काम आम्ही आज चांगले करू आणि तुम्हाला लवकरच लवकर महिन्यात तुम्हाला कळेल का आमचे काम कसे आहेत कसे नाही ते. त्याबद्दल यांचे सर्वांचे नवचित्त सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आणि ठाण्यामध्ये चांगलं काम होईल असं मला विश्वास आहे. यापुढं आता परत आम्ही मुंबईला जाणार आहेत. मुंबईवरून परत कल्याण, ठाणा, घाटकोपर, गोरेगाव या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकारी निवड करणार आहेत. सर्वांचे हार्दिक अभिनंदन वंजारी महासंघाच्या वतीने. जय हिंद, जय महाराष्ट्र.